आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक नेत्यांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. काही महिन्यात या निवडणुका पार पडणार असून सध्या मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंना मोठे राजकीय धक्के सहन करावे लागत आहेत. अशातच पश्चिम महाराष्ट्रातही उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. कोल्हापूर शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून नाराजीही व्यक्त केली आहे. शिवसेनेमध्ये अस्तित्वाचा संघर्ष तीव्र होण्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील पदाधिकाऱ्यांच्या नाराजी नाट्यामुळे परिस्थिती बिघडत चालली आहे. दोन हजार बावीस साली राज्यसभा निवडणुकीसाठी संजय पवार यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली होती. संभाजीराजे यांच्या विरोधात त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, तेव्हा शिवसेना फुटली. त्यानंतर आता संजय पवार यांनी देखील शिव ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकलाय. त्यांनी थेट आपल्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. या दरम्यान संजय पवार यांनी आपली नाराजी उघड बोलून दाखवली. इंगवले यांच्या नियुक्तीवर नाराज असून इथून पुढेही उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक म्हणून काम करत राहीन असं त्यांनी म्हटलंय. पवार यांनी राजीनामा देताना आपली खदखद व्यक्त केली. शिवसेनेमध्ये उपनेते हे तिसऱ्या क्रमांकाचं पद आहे. असं असतानाही कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेनेच्या जिल्हा पातळीवरील निवड प्रक्रियेत आपल्याला कुठल्याही पद्धतीची माहिती देण्यात आली नसल्याचं पवार म्हणाले. तसेच निवड झाल्यानंतर विचारणा करण्यात आली नाही, त्यामुळे या पद्धतीवर तीव्र नाराज असून उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं असं पवार म्हणाले. त्यांनी हेही स्पष्ट केलं की जर मी उपनेता पदावर असून शिवसैनिकांना न्याय देऊ शकत नसलो तर या पदाचा मला काही उपयोग नाही. मी जरी उपनेते पदाचा राजीनामा दिला असला तरी शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत राहणार आहे असं संजय पवार म्हणाले. दरम्यान शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी विश्वास व्यक्त करत सांगितलं की संजय पवार यांनी जरी उपनेतेपदाचा राजीनामा दिला असला तरी दोन दिवसात राजीनामा माघार घेतील आणि पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सक्रिय होतील. पक्षाने घेतलेल्या निर्णयावर सध्या संजय पवार नाराज आहेत, पण त्यांनी आपला राजीनामा मागे घ्यावा यासाठी मी त्यांना विनंती केली असल्याचं देवणे म्हणाले. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.
निवडीवर माझा आक्षेप सतीवर नाहीच आहे. निवड प्रक्रिया प्रक्रिया निवड प्रक्रियेमध्ये मला मी म्हणतो कमीत कमी कमीत कमी आम्हाला सा- विचारा तरी. तुम्ही सगळं झाल्यानंतर मग मला सांगताय काय ते त्याच्यातले प्रमुख सांगतायत की आम्ही असं का ठरलोय. आता तुम्हाला लोकसभेत दोन्ही लोकसभेत तुम्हाला समन्वय नको म्हटलं मला ते लोकसभेत समन्वय म्हणजे मला असं नको ना काय. मला ज्या पक्षात अखंडपणे छत्तीस वर्षात राहून जर असं होणार असेल आणि शेवटपर्यंत मी जसे प्रभू रामचंद्राच्या पायाखाली हनुमान बसले तसे मी उद्धव साहेब राहणार आहे. मी कुठल्याही विरोधकाच्या बळी जाणार नाहीये, गेलेलो नाही, जाणार नाही. अनेक फोन येत आहेत कालपासनं, पण गेलो नाही. मी उद्धव साहेबांचा शिवसैनिक म्हणूनच कायम आयुष्यभर मी काम करणार.
हर्षल सुर्वेंचा असा आरोप आहे की सगळी पदाधिकाऱ्यांनी निवड होत असताना काही काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी देखील या सगळ्या प्रवेश केला आणि त्यांचा देखील आक्षेप होता की जर संघटनात्मक पातळीवर जर महाविकास आघाडी कुठल्या एका पक्षाचा अं, काहीतरी.